ganpati कधीच एकटे येत नाहीत. ते येताना आनंद, भक्ती, उत्सवमय वातावरण घेऊन येतात आणि त्याचसोबत आपल्या लाडक्या गौराईलाही घेऊन येतात. गौराई, जिला काही ठिकाणी लक्ष्मी म्हटलं जातं. लक्ष्मी म्हणजे समृद्धी, मांगल्य आणि सौंदर्याचं प्रतीक. अशी लक्ष्मी काही ठिकाणी एकटी असते तर काही ठिकाणी दोन असतात. म्हणूनच तर त्यांना गावाकडे लक्ष्म्या म्हणतात. काही ठिकाणी उभ्या लक्ष्म्या असतात तर काही ठिकाणी बसलेल्या असतात. काही ठिकाणी शाडूचे पुतळे असतात तर काही ठिकाणी पितळी मुखवटे असतात. कुठे धातूच्या तर कुठे मातीच्या. काही ठिकाणी कागदावर लक्ष्मीचं चित्र रेखाटलं जातं तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 खडे आणून त्यांची पूजा केली जाते. खड्यावर गौराई रेखाटण्याची ही प्रथा पाहायला मिळते. काही ठिकाणी 5 मडक्यांची उतरण करून त्यावर लक्ष्मीचा मुखवटा बसवला जातो तर काही ठिकाणी तांब्यावर वाटी ठेवून त्यावर नाक डोळे काढले जातात. काही ठिकाणी सुवासिक फुलं, तेरड्याची रोपं, येणाऱ्या वनस्पतींची रोपं वापरून झाडपाल्याची लक्ष्मी पूजली जाते. जितके विभाग तितक्या प्रकारच्या लक्ष्मी, पण प्रत्येक प्रकारामागे एक कथा, एक श्रद्धा आणि अर्थपूर्ण भाव दडलेला असतो. उदाहरणार्थ, झाडगौरी म्हणजे निसर्गाची माता, पृथ्वीवरील संपन्नतेचे प्रतीक. पाण्याची गौरी म्हणजे शुद्धता व जीवनाचा आधार. मूर्ती स्वरूपातील गौरी म्हणजे देवी लक्ष्मीची मूर्तिमंत प्रतिमा. लक्ष्मीचं रूप कुठलंही असो, ती घरात आली की घर चैतन्याने आणि तेजाने उजळून निघतं. घराघरात एक वेगळीच शक्ती वावरत असल्याचा भास होतो. जिथे ganpati बाप्पा आपल्याला बुद्धी व शक्ती देतात, तिथे गौरी आपल्याला सौभाग्य, प्रेम आणि समृद्धीचा आशीर्वाद देतात. म्हणूनच गणपतीच्या आगमनानंतर गौरीचे आवाहन हा सणाचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. गौरीचे आगमन म्हणजे केवळ पूजा नाही, घरातल्या प्रत्येकाला मिळणारा आनंदाचा, उत्सवाचा, एकत्र येण्याचा क्षण. स्त्रियांचा या सणाशी खास जिव्हाळा असतो, कारण गौरी ही केवळ देवी लक्ष्मी नाही, तर घराघरातील प्रत्येक स्त्रीचे प्रतिबिंबच आहे. आई, बहीण, पत्नी, प्रत्येक स्त्री आपल्या घरची लक्ष्मीच असते. म्हणूनच स्त्रियांना गौरीशी एक अव्यक्त नातं असल्यासारखं वाटतं. जेव्हा त्या गौरीची पूजा करत असतात तेव्हा त्या स्वतःच्या अस्तित्वाला, स्वतःच्या शक्तीलाच वंदन करत असतात.
प्रत्येक आईचं आपल्या मुलीवर प्रचंड प्रेम असतं, म्हणूनच प्रत्येक स्त्री गौराईवर माहेरी आलेल्या मुली इतकंच प्रेम करते, तिची हौस मौज करते. घर मोठं असो वा छोटं, प्रत्येक स्त्री लक्ष्मीचं सामान वर्षभर जपून ठेवते, अगदी नीटनेटकं. कामाच्या राड्यात स्त्रिया स्वतःला नटवणं विसरून जात असतील, पण नवी कोरी सर्वात सुंदर साडी लक्ष्मीला नेसवतात, दागदागिने घालतात. 2-3 दिवसांचाच हा सोहळा, पण त्यासाठी सुंदर मकर, देखावा, फराळ, आरास करतात, खेळ मांडतात, रांगोळी साकारतात. माहेरी आलेल्या लेकीचेच जणू लाड करतात. गौरी आवाहन, स्थापन, भोजन, विसर्जन 3 दिवसांचा हा सोहळा संपून गौरी परतीला निघतात तेव्हा मात्र प्रत्येक स्त्रीचे डोळे पाणावतात. लेक सासरी निघाल्यावर आईला रडू येणारच ना. आयुष्यभर संसारासाठी झटणाऱ्या, घराचा सगळा भार सांभाळणाऱ्या, अंगात प्राण असताना आणि नसताना उत्साहाने प्रत्येक सणवार करणाऱ्या घराघरातील प्रत्येक लक्ष्मीला या गौरीपूजनाच्या निमित्ताने माझा सलाम. जिथे घरातल्या लक्ष्मीचा आदर होतो तिथे लक्ष्मीची कमतरता कधीच भासत नाही. तर मित्रांनो, खास गौराई निमित्त हा एक अतिशय वेगळा व्हिडिओ मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले. वेगवेगळ्या प्रकारच्या गौरी या निमित्ताने मला तुम्हा सर्वांसमोर आणायच्या होत्या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.